मुंबई महानगरपालिका प्रशासन, मुंबई महानगरपालिका प्रशासन हगणदारी मुक्त करण्याचा देतो नारा, मुंबई महानगरपालिका देतो नारा. आणि आमच्या टॉयलेट हक्काचं तोडून आमचे गाजवतो मारा. मुंबई महानगरपालिका प्रशासन, मुंबई महानगरपालिका प्रशासन.
प्रीती मॅडम आगे बढ़ो. पालिका प्रशासन, महानगरपालिका प्रशासन, टॉयलेट तोडणाऱ्या कंपनीचा असंवेदनशील कारभाराविरोधात, असंवेदनशील
की आता या ठिकाणी आमची लोक शौचालयाला कुठे जाणार? महानगरपालिका प्रशासन आमचा अधिकार, आमच्या आणि मुंबई महानगरपालिका प्रशासन हगणदारी मुक्त अशी मुंबई करण्याचा प्रयत्न करतायत आणि असा नारा देतायत, पण आमच्या चाळीस वर्ष हक्काचं टॉयलेट तोडून आम्ही आमची गैरसोय होते. आणि महानगरपालिकेचा अधिकारी यांना मी सांगू इच्छिते की आम्ही हाडामासाची माणसं आहोत, आम्ही हाडामासाची माणसं आहोत, आम्ही कुठचा कचरा नाही आहोत की महानगरपालिकेने काढून फेकून दिला. या ठिकाणी आम्हाला जे तुम्ही टॉयलेट दिलेलं आहे त्याची जी व्यवस्था केलेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे. कुठचीही व्यक्ती, निदान जिवंत व्यक्ती तरी तिकडे जाऊ शकत नाहीये. अशा पद्धतीने महानगरपालिकेने आम्हाला सोय करून दिलेली आहे. आणि मला सांगा, तुम्ही जर महानगरपालिका तुम्ही या ठिकाणी, तुम्ही या ठिकाणी नाही, या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीने नाही करू शकत. तुम्हाला उत्तर द्यायला पाहिजे द्यायला पाहिजे होतं. तुम्हाला महानगरपालिकेकडनं विचारायला हवं होतं. तोपर्यंत आम्ही उठणार नाही. महानगरपालिका प्रशासन आणि अशा पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने नाही साहेब करू शकत, करू शकत नाही. कारण आमच्या चाळीस वर्षाचं टॉयलेट हे आम्हाला, आम्ही जाणार कुठे? आमचं चाळीस वर्षाचं टॉयलेट तुम्ही तोपर्यंत कारवाई करू नका. आम्ही तुम्हाला सहकार्य करायला तयार आहोत, पण अशा पद्धतीने सामान्य लोकांना तुम्ही वेठीस धरू शकत नाही. कायदा मॅडम, हात लावू नका, हात लावू नका. कायदा सुव्यवस्था आमच्यासाठी, कायदा आणि सुव्यवस्था. मॅडम, अशा पद्धतीने नाही, तुम्ही पहिले घेऊन या. आम्हाला नाही विचारू शकत. तुम्ही आम्हाला बोलवा इकडे. या ठिकाणी.